चकेन जय सेवालाल. मा अंबादास शिवाजी राठोड, शिवाजीनगर येरवती चकेती जय सेवालाल करू છું, कारण की तमाम गोर बंजारा समाजन चकेनं आज हम आव्हान केले जना तिन्ही तालुका सोनपेठ, गंगाखेड, पालम ये तिन्ही तालुका गोरमाटी बंजारा भाई एक एक फोने पर हजर आएगे आणि लाखों की संख्या ती आपण निवेदन दिने. जे सारू चक चक बंजारा समाजेरो मने कंती आभार करू છું, चके धन्यवाद मानू છું. चकेन जय सेवालाल.
पण आज आजच कोणे तो पचास वर्षे ते आपण ही एस टी मा आदिवासी सवलत म्हणून करण लारेर पचास वर्षे ते आपण ही लढा चालूच. वात आस हेगीच की आपणे ना आजे तोणी आपणे पुटेलार संत रामराव महाराज, हरिभाऊ राठोड, भाटेगामकर असे काही हुशार व्यक्ती आपले पुटेलार छ हे ते छ. महाराज दिल्लीनं मनमोहन सिंग सरकार येतो जना दिल्लीनं उपोषणेनं खुद महाराज भेटवतो. हाई लढा आजेरो छेनी. आपणे ना हाई मागणी लारे रे पन्नास पचास वर्षे ती हाई मागणीच. हे मागणी सारू आबा आपणे ना हैद्राबाद गँजेट एमा थोडाशेको सांद करी जात. सांद म्हणजे छच नेमको काय करे रो हाई अजेताणी मालम कोण येतो, पण आज थोडा सुरुंग लागोचा आणि ये हीच धागा पकडन आपण प्रत्येक तालुका, जिल्हा आणि महाराष्ट्र, अख्खं महाराष्ट्र चेतगोच. वमा गंगाखेडेरो आज थोडाशेको भरपडीच हाई आपण सुरुवातच. जे तरुण तडफदार मार मित्र, मार याडी भेने, प्रत्येक तांडेर नायक, कारभारी, पोलीस पटल्या, हर एक माणस ज मग एक दिचारदार फरवतो प्रत्येक तांडेमा जत जावं आता प्रतिसाद येतो का प्रत्येक मनेमच आणि मनेम काच ही अंगेरे पिढी सारूच. आपण जर आबगच पेटे तो आपल्याला आंगेर पिढी माफ करेवाळ छेनी. जेर सारू पेल पायरीच आपण आपण आज आता निवेदन दिनेचा. ये ये निवेदनेमा आपल्याला जवळपास प्रत्येक खासदार, आमदार આજે તણી સાંભળે પણ येणो आज आपल्याला कमीत कमी पस्तीस लोक पाठिंबा दे मेलेच, खासदार, आमदार, मंत्री सहित. आणि सही कमीत कमी अग्यार हजार सही टोटल लागोच. आजी सही फाईले काय रेगीच आहे री तो झाकी है, अभी पिक्चर बाकी है. अंगा लढे.